नागपूर खंडपीठानं दिलेल्या एका मोठ्या निर्णयाची आहे, कारण याच निर्णयामुळे नगर परिषदांची मतमोजणी आता लांबणीवर गेली आहे.
मात्र दुसरीकडे विरोधकांनी थेट आयोगाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मात्र नागपूर खंडपीठानं मतमोजणीबाबत नेमकं काय म्हटलंय, मतमोजणी पुढे ढकलण्यामागे काय कारण आहे, पाहुयात या स्पेशल रिपोर्टमधून.
हायकोर्टाचा निर्णय, मतमोजणी लांबणीवर. आयोगाच्या कारभारावर विरोधकांची शंका. मुख्यमंत्र्यांकडूनही आयोगावर हल्लाबोल. निवडणूक आयोगापाठोपाठ मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं राजकीय पक्ष आणि नगरपरिषद निवडणुकीतील उमेदवारांना झटका दिलाय. 222 नगरपरिषद आणि 42 नगरपंचायत निवडणुकीची मतमोजणी 3 डिसेंबर ऐवजी थेट 21 डिसेंबरला करण्याचे आदेशच नागपूर खंडपीठानं दिले. न्यायालयानं नेमके काय आदेश दिलेत पाहूया. पहिल्या टप्प्यातील निकालाचा दुसऱ्या टप्प्यावर परिणाम होण्याची शक्यता असल्यानं सर्व जागांसाठीची मतमोजणी 21 डिसेंबरला घेण्यात यावी. 20 डिसेंबरपर्यंत एक्झिट पोलवरही बंदी लावण्यात आली आहे. 21 डिसेंबरपर्यंत आचारसंहिता लागू राहणार आहे.
फ्री अँड फेअर इलेक्शन्स होण्याकरिता कोर्टाने असं कोर्टाच्या निदर्शनास आलेलं आहे. त्याचकरिता एक्झिट पोल हे देखील त्यांनी 20 तारखेपर्यंत पोस्टपोन केलं. मतदान प्रक्रिया आजची जी संपूर्ण राज्यामध्ये आजची होणारच आहे आणि 20 तारखेची नियोजित वेळेनुसारच होईल. फक्त त्याच्यामध्ये काउंटिंग ऑफ वोट्स आणि डिक्लरेशन ऑफ इलेक्शन रिझल्ट्स हे पुढे ढकलण्यात आले.
नागपूर खंडपीठानं मतमोजणी लांबणीवर टाकण्याचे आदेश दिल्यानंतर आता विरोधकांनी संताप व्यक्त केलाय.
नागपूरच्या खंडपीठाने जो आदेश दिला आणि एकूणच या सगळ्या निवडणुकीचा गौडबंगाल आणि खेळखंडोबा झाल्याचं सगळं पुढे येतो आहे. काय हा पोरखेळ आहे? राज्य सरकार आणि निवडणूक आयोग याला दोन्ही जबाबदार आहे. सत्ताधाऱ्यांचा प्रचंड दबाव होता आणि आम्ही 27% आरक्षण ओबीसीला दिलं हे त्यांना लोकांच्या मनात ठासून उतरवायचं होतं. अरे हा पोरखेळपणा कशाला करताय तुम्ही?
दुसरीकडे सत्ताधारी शिंदे सेनेनंही निवडणूक लांबणीवर टाकण्यामागे सेटिंग बाकी असेल अशी शंका उपस्थित करत विरोधकांच्या सुरात सूर मिसळलाय.
मी तुम्हाला अगोदरच म्हटलं, काहीतरी सेटिंग राहून गेली असेल, ती सेटिंग पूर्ण करायला अजून दिवस लागणार असतील म्हणून होत असेल. मी अशी एकही निवडणूक बघितली नाही ज्याच्यामध्ये आदल्या दिवशी 10 वाजता प्रचार संपला आहे आणि दुसऱ्या दिवशी मतदान होत आहे.
दुसरीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी आयोगाच्या कारभारावर टीका केली आहे.
खंडपीठ स्वायत्त आहे, त्यांनी निकाल दिला तर तो सगळ्यांना मान्य करावा लागेल. जे उमेदवार आहेत, जे मेहनत करतात, इतके दिवस प्रचार करतात, त्या सगळ्यांना एक प्रकारे त्याचा भ्रमनिरास होतो आणि सिस्टीमच्या फेलियरमुळे त्यांची काही चूक नसताना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी होणं काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं अजून खूप निवडणुका इलेक्शन कमिशनला घ्यायच्या आहेत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये निवडणूक आयोगाने सुधार आणला पाहिजे.
खरं तर याआधीही विरोधकांनी मतदानानंतर ईव्हीएम सोबत छेडछाड केली जात असल्याचे आरोप केले होते. आता तर तब्बल 19 दिवस ईव्हीएम स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवाव्या लागणार आहेत. त्यासाठी द्याव्या लागणाऱ्या सुरक्षा, प्रशासकीय यंत्रणेचा खर्च, तांत्रिक खर्च, जागेचं भाडं यासाठी दररोज कोट्यवधी रुपये मोजावे लागणार आहेत. एवढंच नाही तर एकूणच यावेळी 8 ते 10 वर्षांच्या कालावधीनंतर होणाऱ्या या निवडणुकीतील सावळ्या गोंधळामुळे सर्वसामान्य नागरिकांचा निवडणूक यंत्रणेवरचा विश्वास उडण्याची शक्यता जास्त आहे. Bureau report, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.